नमस्कार. चला तर आजचा टॉपिक मी काय घेणार आहे माहिती आहे का? म्हणजे माझ्या मनातलं. पण तुम्ही ते सारखं मला विचारत असता, सारखा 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 टॉर्चर करत असता की ताई तुम्ही कुठं जॉबला जाता का, ताई काय आहे, म्हणजे तुमचं काय व्यवसाय आहे का, ताई तुम्ही काय करता, सारखं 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 मी आणि प्रत्येकांना मी उत्तर देत असते, मी हाऊसवाईफ आहे, मी हाऊसवाईफ आहे. तरी कुणाला भरोसाच म्हणजे बसतच नाही. मी घरातच असते, मी घरातच असते, सर्वांना मी सांगते मी घरातच असते, हाऊसवाईफ आहे, घरातलेच कामं होत नाही. मी सर्वांना सांगते तरी तुम्हाला काय भरोसाच म्हणजे भेटत नाही. बरं ठीक आहे, चला जाऊ द्या. आणि राहिलं कामाचं, तर मी ना ह्याच्या अगोदर आहे ना मी म्हणजे खूप खूप म्हणजे ट्राय करून बसलेली आहे, पण काही माझं ते कामच झालं नाही. म्हणजे वर्ष दीड वर्ष आता ट्राय करत होते मी, पण ते काही कामच होईना झाले. आणि त्याच्या अगोदर मी ट्राय नाही केलं. जेव्हा ट्राय केले असते तर आजपर्यंत मला सरकारी नोकरी लागली असती, पण तेव्हा काही बुद्धी एवढी सुचली नाही, काय नाही, लेकरं लहान होते, सांभाळायला घरात कोण नव्हतं, त्यामुळं मग असं वाटलं नाही का काहीतरी करण्यापेक्षा आपलं भाजीचा धंदा करावं. म्हणून मी सकाळी पहाटे 4ला उठून जायचे मार्केटला, माल आणायचे, माल विकायचे. किंवा तिकडं नाही गोलटेकडीला गेले तर शेवळवाडीच्या मार्केटला जायचे, तिथनं माल आणायचे, माल विकायचे, घराजवळच विकायचे, म्हणजे नाही का चौकात बसून माल विकायचे, भाजीपाला सगळं नाही का. आणि असेच दिवस काढत राहिले मी. आणि आत्ता पण तेच करत होते मी. करता करताच मी म्हणलं नाही का यूट्यूबचे आपले व्हिडिओ तरी टाकावं म्हणलं नाही का, मला छंद आहे, मला पहिल्यापासून गाण्याचा वगैरे खूप छंद आहे मला नाही का, त्यामुळं मी म्हणलं व्हिडिओ टाकावं. त्यामुळं असं टाकता टाकता सवयच लागली आणि त्याच्यामुळं टाकतच राहिले. देवाच्या कृपेने तर मला फेसबुकचं पेमेंट चालू आहे. फुल ना फुलाची पाकळी येते, जास्त नाही पण माझे व्ह्यूज कमी आहेत म्हणून येते का, पण येते मला, विषय तो नाही आहे. आणि राहिलं मला कामाचं, तर तुम्हाला वाटत असेल ना तर मला काम लावायचं असेल तर माझं एकच आहे की मला कॉर्पोरेशनमध्येच कामाला लागायचं आहे, बाकी कुठं नाही लागायचं, काही असू दे. आणि मी ना गेल्या वर्षी ना जाऊन आहे ना आपलं मनपाच्या ऑफिसला जाऊन आहे ना फॉर्म भरून आले सुरक्षा रक्षकचं, पण त्यांचा काही फोन पण आला नाही, का आलं पण नाही, आणि मी पण तिकडे गेले नाही बघायला. एकदा फॉर्म भरून आले तिथं डायरेक्ट ते आमच्या इथले ओळखीचे काका होते त्यांच्याबरोबर गेले, ते फॉर्म भरून आले मी. तिथनं पुढं मी पण गेले नाही, तिथनं तिकडून फोन आला नाही, ते विषय राहिला. आणि नंतर ओळखीच्या लोकांना सांगितले मला बघा काम, बघा काम, बघा काम, हां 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 म्हणले, इलेक्शन नंतर नंतर म्हणले, ते इलेक्शन होऊन गेलं, त्याच्यानंतरही काम नाही लागलं. त्याच्यानंतर पण किती जणांना मी म्हणलं बघा मला झाडू खाते तरी बघा, निदान मी झाडू मारायला तरी येते, काम आहे, कामात लाज कसली नाही का. मी स्वतः त्यांना मी म्हणलं मला बघा, लावा काम नाही का. एवढं म्हणजे लोकांच्या पाया पडून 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 मी वैतागले. शेवटी आता मी कुणालाच म्हणत नाही मला काम बघा काय बघा, मी भलं घर भलं आपलं कामात भलं. आता बघू, तर तुमची इच्छा आहे की मी कुठं कामाला जावं जावं जावं, तर बघू तर आता मी कोणाच्या तरी घरातल्या स्वयंपाकाच्या कामाला तरी जाईल. तुमची इच्छा आहे ना, तर चला मी जाते कामाला कुठं तरी. पण मला माझी इच्छा, माझ्या मनातली एकच इच्छा आहे, मला कॉर्पोरेशनमध्येच कामाला लागायचं आहे. आणि ते काय वयनच झाले आता, काय करावं आता, मला तर डोकंच चालना झाले. आता बघू नशिबात असं लागलं तर मला काय सरकारी नोकरी नाही पाहिजे, मला टेम्पोरवारी असलं तरी चालेल, पण मला नाही का कॉर्पोरेशनमध्येच लागायचं आहे. काय पण मनात आहे इच्छा माझी, तर लागायचं आहे मला तिथं कॉर्पोरेशनमध्येच. आणि आत्ता हे ओढणी काय घेतलं सांगू का, मला ना तुम्हाला तर माहिती आहे, मागाशी मी लाईव्ह पण आलते तरी डोकं दुखतंय. आत्ता मी तोंड धुतले फक्त आणि हे फॅन चालू केलं ना, त्याच्यामुळं मी म्हणलं जरा नाही का डोक्यावर पदर घे, आपलं पदर म्हणते ओढणी घेतलं ना ते बरं वाटतं जरा. आता फॅन बारीक करायचे, उठाव कोण आता, त्यामुळं मी काय उठले नाही आणि बसल्या बसल्या म्हणलं हे व्हिडिओ टाकायचे विचार होताच माझ्या मनात, टाकायचं टाकायचं, तर आज म्हणलं फुल फायनली टाकाव. तर फोन आला होता, फोन कट केला. असं आहे तर बघा. आणि जर एवढंच तुम्हाला माझी काळजी असेल ना, तर एक काम करा, 4-5 करोड तरी पाठवून तरी द्या, म्हणजे माझं सगळे स्वप्न तरी पूर्ण होतील. मग काय काय हो नुसतं विचारताय काय करता काय नाही करता काय करता, नुसतं मला माहिती तुम्हाला काळजी आहे म्हणून विचारता, पण सॉरी ते फोन कट झाला, फोन आला होता ना तर फोन कट झाला. चला तर मग एवढंच मला बोलायचं होतं, मनातली इच्छा आता परत नका विचारत जाऊ काय करता काय नाही, समजलं ना माझ्या मनात काय आहे. बस, बाय.